नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यात बंदी संदर्भात आहे. तर कांदा निर्यात बंदी या ठिकाणी सरकारने केली होती आणि ती निर्यात बंदी उठली या संदर्भात बातमी तुम्ही 18 तारखेला या ठिकाणी बघितली असणार आहे न्यूज मीडियाच्या माध्यमातून. परंतु कांदा निर्यात बंदी उठवलीच गेली नाही या संदर्भात पुन्हा एकदा धक्कादायक निर्णय महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. आणि ही कांदा निर्यात बंदी किती तारखेपर्यंत असणार आहे? आता 31 मार्च 2024 ही शेवटची तारीख कांदा आर्थिक वर्षाची कांदा निर्यात बंदीची या ठिकाणी शेवटची तारीख होती. परंतु 18 तारखेला कांदा निर्यात बंदी उठवली या संदर्भात बातमी आहे. परंतु 31 मार्च नंतर सुद्धा कांदा निर्यात बंदी राहणार का, त्या संदर्भात काय महत्त्वाची अपडेट येते आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जवळ बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. स्क्रीन शकता, मोदी सरकारकडून शेतकऱ्यांची दिशाभूल, कांद्यावरील निर्यात बंदी कायम. बघू शकता स्क्रीनवरती अत्यंत महत्त्वाची बातमी. केंद्र सरकारने कांद्याच्या निर्यातीवर घातलेली बंदी उठवल्याचे सांगितले. याबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली मंत्र्यांच्या समितीची निर्णय घेतल्याचे सांगण्यात आले होते. परंतु प्रत्यक्षात सरकारने कांद्याची निर्यात बंदी केलीच नसल्याचे, निर्यात बंदी उठवल्याच या ठिकाणी नसल्याचे आता वृत्त समोर आले आहे. कारण की डिसेंबर या ठिकाणी 2023मध्ये <clears throat> कांद्याचे दर वाढते भाव लक्षात घेऊन केंद्र सरकारने काय केलं तर 31 मार्च 2024 पर्यंत निर्यात बंदी घातली, ती कायम ठेवली आहे. आणि मध्यंतरी म्हणजे 2 दिवसापूर्वी 18 तारखेला केंद्र सरकारने केंद्रीय सहकार मंत्री, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी या ठिकाणी मंत्र्यांच्या बैठकीत असं सांगितलं की आम्ही निर्णय घेतला, घोषणा केली, ती या ठिकाणी या चुकीची घोषणा करून शेतकऱ्यांचे मन जिंकण्याचे काम या सरकारने त्यावेळेस केले, परंतु ते आता उघडकीस आलं. त्या संदर्भात कोणतंही नोटिफिकेशन, GR, त्या संदर्भात कोणताही अध्यादेश न काढल्यामुळे शेतकऱ्यांना व शेतकरी तज्ज्ञांना अगोदरच कळलं होतं, परंतु वाटलं होतं की सरकार असं करणार नाही. परंतु या ठिकाणी बघितलं केंद्र सरकारने, मोदी सरकारने हा शेतकरी विरोधी निर्णय तर घेतलाच होता, परंतु शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचं काम पुन्हा एकदा करण्यात आलेलं आहे. कारण की 7 डिसेंबर 2023 रोजी जे की कांद्याच्या निर्यातबंदी संदर्भात निर्णय घेतला आहे तो या ठिकाणी शेतकरी विरोधीच निर्णय आहे. परंतु या ठिकाणी बघितलं पुन्हा एकदा त्यांनी दाखवून दिलं की 18 तारखेला आम्ही निर्यात बंदी उठली, घोषणा करून दिली आणि त्या संदर्भात कोणतंही नोटिफिकेशन GR काढलं नाही. परंतु केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाचे सचिव रोहित कुमार सिंह यांनी काल या ठिकाणी पत्रकारांशी व न्यूज मीडियाच्या माध्यमातून बोलताना या ठिकाणी स्पष्टपणे सांगून दिलं की कांद्याची निर्यात बंदी आम्ही उठवली नाही, ती 31 मार्चपर्यंत कायम आहे. आणि या ठिकाणी शेतकरी संघटनेचे या ठिकाणी बघितलं, ललित बहाळे यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं आहे की 31 मार्च 2024 पर्यंतच नव्हे तर पुढं वाढू शकते हे सरकार, कारण की निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे सरकार शेतकरी विरोधी निर्णय घेतं, कारण सर्वसामान्यांना स्वस्तात कांदा भेटावा आणि शेतकऱ्यांचं या ठिकाणी कवडीमोल भाव भेटावा या उद्देशाने हे सरकार हे काम करत आहे. आता तुम्हाला तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायचं आहे, परंतु प्रत्यक्षात सरकारने कांद्याची निर्यात बंदी केली नसल्याने आता वृत्त समोर आलं आहे आणि या ठिकाणी मोदी सरकारकडून शेतकऱ्यांची दिशाभूल करण्यात आल्याचा संताप शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. कांद्याची निर्यात बंदी 31 मार्चचा अंतिम मुदतीपर्यंत कायम राहील अशी माहिती समोर आली आहे. कांदा निर्यातीवरील बंदी उठवण्यात आलेली नाही, ती लागू आहे, कोणत्याही स्थितीत बदल झालेला नाही असे ग्राहक व्यवहार सचिव रोहित कुमार सिंह यांनी माहिती दिली आहे. याबाबत PTI या वृत्तसंस्थेशी माहिती दिली आहे. कांदा ग्राहकांना चढ्या दराने कांदा विकत घेण्याची वेळ येऊ नये यासाठी सरकारकडून यावर नियंत्रण ठेवण्यात येत आहे. दरम्यान देशातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ असलेले lasalgaon मार्केट यार्डमध्ये पुन्हा एकदा कांदा दर घसरल्याचे चित्र आहे. कारण की या ठिकाणी 18 तारखेला निर्यात बंदी उठली म्हणल्यानंतर 20 तारखेला कांद्याच्या भावात या ठिकाणी 700 ते 800 रुपयाची वाढ बघायला भेटली. अगोदर या ठिकाणी 17 तारखेला lasalgaon मार्केट यार्डामध्ये भाव 1200 ते 1300 रुपयापर्यंत विकत होते. ज्यानंतर कांद्याची निर्यात बंदी उठली अशी बातमी सोशल मीडियाच्या माध्यमातून 18 तारखेला प्रसारित झाली. तर 19 तारखेला कांद्याचे भाव 2000पर्यंत गेले होते, 1900 ते 2000 रुपयापर्यंत गेले होते. काल एकदा पुन्हा एकदा घसरण झाली, 1800 1900 रुपयापर्यंतचे मार्केट आले आणि तेव्हाच लक्षात येत आहे आणि कांद्याची निर्यात बंदी उठली नाही हे समोर येताच आणखीन कांद्याच्या भावात घसरण आणि ढासळण झाली आहे. <coughs> लोकसभा निवडणुकीच्या डोळ्यासमोर दरम्यान आगामी काळात देशात लोकसभेच्या निवडणुका असल्याने सरकार 31 मार्च नंतरही कांद्यावर निर्यात बंदी कायम ठेवण्याची शक्यता आहे. यंदा पाऊस कमी झाल्याने हिवाळी कांद्याचे उत्पादन महाराष्ट्रात अत्यंत कमी उत्पन्नाची नोंद झाली आहे. 2023च्या रब्बी हंगामात कांद्याचे उत्पादन 22.7 दशलक्ष टन होण्याची अंदाज होता, परंतु ते अपेक्षाही कमी झाला आहे. कृषी मंत्रालय अधिकाऱ्यांनी येत्या काही दिवसात महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात या प्रमुख उत्पादक राज्यामध्ये रब्बी कांद्याचे व्याप्तीचे मूल्यांकन करण्याची शक्यता असल्याचं बोलले जात आहे. आता तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडायला विसरू नका.